तर मागच्या वेळेस मला कमेंट्स खूप यायच्या का कोमलताई तू जे पण वॉच घालते त्याच्या मागे जे कडे घालते तर त्याचं कलेक्शन आमच्यासोबत शेअर कर. तर मला आत्ता आठवलं तर चला म्हटलं तुमच्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर पावणे दोन झालेले आहे दुपारचे. व्हिडिओला उशिरा सुरुवात केलेली आहे. मनोज गेलेले आहे आज ऑफिसला, परिबेला स्कूलला आणि आज मनोजला टिफिन द्यायचा होता म्हणून सकाळी स्वयंपाक झाला होता. चण्याची भाजी, भात, चपात्या, सलाड असं दिलं होतं त्यांना टिफिनमध्ये. मग बेलाच्या टू टाईम स्कूल आहे तर तिला पण टिफिन दिला आणि त्यानंतर मग ती मध्ये जेवण करायला आली होती, तर मग तिला तिचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर परत तिला स्कूलला सोडायला गेले. आणि वातावरण ना ॲक्च्युली खूप खराब आहे. आज सकाळी खूप जास्त थंडी होती, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे पूर्ण पॅक करून असं घेऊन जावं लागतं, परीला असो बेलाला असो. पण परीला एवढी थंडी वाजत नाही, पण मग बेलाला जास्त थंडी वाजते आणि लहानसुद्धा आहे ती. तर मग अशी खूप जास्त पाऊस झाला आणि आता थोडासा थांबलेला आहे. मध्ये पाऊस येतो, मध्येच थांबतोय पाऊस. आणि आज आम्हाला क्रिसमस जे ट्रीज क्रिसमस ट्री आणलं होतं तर ते डेकोरेट करायचं आहे. तर तुम्ही बघितलं कालच्याच व्हिडिओमध्ये, तर कालच्या नाही परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही घेऊन आलो होतो. तर मग डेकोरेट करायचं आहे म्हट मनोजला म्हटलं तुम्ही ऑफिसवरून आल्याच्यानंतर आपण छान ते डेकोरेट करू. आणि परिबेलासुद्धा खूप एक्सायटेड आहे. आणि तुम्ही या मी तुम्ही तुम्हाला माहिती आहे आता एवढे तुम्ही वर्षापासून व्हिडिओ बघता तर मी क्रिसमस ट्री आणलं नव्हतं ॲक्च्युली. मग कुठं ठेवायचं ते क्रिसमस ट्री आणि फक्त क्रिसमससाठीच ते डेकोरेट करायचं आणि परत मग ते ठेवायचं हे ते. आणि म्हणून मग मी विचार करत होते नको थोडंसं परिबेला काय लागलं का मग आपण घेऊया. आणि मग यावेळेस तर परिबेला खूपच मागे लागल्या होत्या, तर मग फायनली ते क्रिसमस ट्री घेतलं. आणि डेकोरेटिव्ह ज्या वस्तू आहेत त्या थोड्याफार आहे, जर लागल्या तर मग मी अजून घेऊन येईल शॉपमधून. पण ॲटलिस्ट आम्ही आज क्रिसमस ट्री थोडं डेकोरेट करणार आहोत आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि त्याचबरोबर मला गार्डनमध्ये सुद्धा जायचं आहे, एक चक्कर मारायची आहे. तर आपलं गार्डन कसं आहे मी बघितलं सुद्धा नाही आहे. आणि असं वातावरण आहे ना तर त्यामुळे गार्डनमध्ये जायला मिळतच नाही. आणि वातावरण तर असं खराब असतं, त्यामुळे मग असं गार्डनमध्ये लवकर जावंसं सुद्धा वाटत नाही, कारण की खूप चिखल असतो आणि पूर्ण पाणी पाणी असतं, त्यामुळे सगळे शूज वगैरे असे सगळे खराब होऊन जातात. पण आज म्हटलं नाही एक चक्कर मारूया गार्डनमध्ये आणि आपलं हे गार्डन कसं झालेलं आहे ते ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि थोडा वेळ आहे माझ्याकडे, तर मग बाकीची जी कामं आहे ती मी करून घेणार. चला मग आता मी जाते गार्डनमध्ये आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. खूप दिवसानंतर मी आज गार्डनमध्ये आले आहे, कारण की पाऊस नाही आहे जास्त आणि तरी पण आहे ना हलकासा पाऊस येत होता. आणि गार्डनमध्ये आल्याच्या नंतर इतकं भारी वाटत होतं.
कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, चार वर्षापासून तुम्ही व्हिडिओ बघत आहात का आम्हाला झाडं लावायला खूप आवडतं. आणि इथे हे ॲपलचं झाड आहे, सगळी पानं गळून पडलेली आहे. आणि दिवाळीच्या वेळेस आम्ही हे लायटिंग्स लावले होते, तर ते काढूनच म्हणजे काढून घेण्याचे राहून गेले होते आणि पाऊस आणि वातावरण इतकं खराब होतं त्यामुळे जमलंच नाही. आणि हे ॲपलचं झाड आहे, त्याच्यासाठी आम्ही नेट आणून ठेवलेली आहे, पण आता तसं पण पानं गळून पडणार आहे, त्यामुळे आम्ही ती नेट लावली नाही. नवीन पानं जेव्हा येईल तेव्हा आम्ही ती नेट लावू त्याला. आणि मागच्या वर्षी खरंच आमच्याकडनं चूक झाली, अगोदर जर नेट लावली असती ना तर मग जे जेवढे पण ॲपल्स आलेले आहेत ते चांगले राहिले असते आणि आम्हाला ते खातासुद्धा आले असते. आणि इथे मी झाड बघते, आपलं जास्वंदीचं झाड, आणि याचे पानं खराब झालेले आहे पण याचं जे मूळ आहे ते चांगलं आहे, म्हणून मी ते जे ते झाड तसंच ठेवते. उन्हाळा आल्याच्या नंतर परत ते झाड नवीन येऊ शकतं. त्याच्यासोबत ते दुसरं झाड आहे व्हाईट कलरचं, तर त्याचं पण मूळ चांगलं होतं, तर मग मी तसंच ठेवणार आहे ते. आणि हे जे गुलाबाचे झाडं आहे ते तर तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये चांगले येतात. आणि की जेव्हापासनं हे घर घेतलं आहे तेव्हापासनं ते गुलाबाचे झाडंसुद्धा मी लावलेले आहे. तर थंडीमध्ये खराब होतात ती झाडं आणि जेव्हा स्प्रिंग सीझन स्टार्ट होतं तर परत ती झाडं चांगली येतात. तर मग ते बघून मला चांगलं वाटलं. पण मग दरवर्षी आम्हाला माहिती आहे आमचं नुकसान होतं, पण आम्हाला झाडं लावण्याची आवड आहे आणि त्या गोष्टी करण्यामध्ये आनंद मिळतो म्हणून आम्ही करत असतो. तीन चार महिने आम्ही खरंच खूप खुश असतो, झाडांना पाणी देणं, परत सगळी झाडं लावणं. पण बघूया नवीन वर्ष जेव्हा चालू होईल तेव्हा आम्हाला गार्डनसाठी काही वेगळं करता आलं तर नक्कीच करू, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि खूप चांगलं वाटलं गार्डनमध्ये आले, थोडंसं बघितलं बाकीच्या गोष्टी.
तर मागच्या वेळेस मला कमेंट्स खूप यायच्या का कोमलताई तू जे पण वॉच घालते त्याच्या मागे जे कडे घालते तर त्याचं कलेक्शन आमच्यासोबत शेअर कर. तर मला आत्ता आठवलं तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही मला नेहमी बघत असाल, जेव्हा पण मी वॉच घालते त्याच्या मागे एक कडं असतं आणि ते दिसायला इतकं सुंदर दिसतं आणि खूप क्लासी दिसतं. तुम्ही कोणते पण आउटफिट जरी घातलं, समजा नॉर्मल तुम्ही ड्रेस जरी घातला त्याच्यावर पण खूप छान दिसतं ते. मग तुम्ही वन पीस घात घातलेला असो किंवा जीन्स टॉप घातलेला असो तरी पण ते खूप सुंदर दिसतं. तर एक एक करून मी तुम्हाला आता हे कडे दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर हे दाखवते कडं. हे गोल्डन, मोस्टली सगळे जे कडे आहेत ते मोस्टली माझ्याकडे ना गोल्डन कलरचेच आहे. हे जे कडं दिसते हे मी ग्रीसवरनं घेतलं होतं आणि मला याची डिझाईन आवडली होती आणि ही ग्रीक डिझाईन आहे. तिथे जेवढ्या पण ज्वेलरी होत्या ग्रीसला तर त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या, जिथे ते मिकोनसला ॲक्च्युली, तर तिथे अशा टाईपची ज्वेलरी होती, त्याला ग्रीक डिझाईन म्हणतात. तर बघा हे असं कडं आहे, जवळून दाखवते तुम्हाला. तर हे पण मला खूप आवडलं होतं म्हणून हे घेतलं. त्यानंतर आता नवीन दोन कडे मी आणलेले आहे वॉच सोबत घालण्यासाठी. तर हे बघा हे एक कडं आहे राऊंडमध्ये, इतकं सुंदर आणि क्लासी दिसतं, तुम्हाला मी दाखवते आता. आता मी ही एक वॉच घालते.
हे बघा, ही वॉच घालते आता. हे बघा, ही वॉच घातल्यावर एकदम सिम्पल वाटतं, पण त्याच्यासोबत समजा हे आता कडं घातलं, दाखवते मी आता. हे त्याच्यासोबत हे जर कडं घातलं ना तर तुम्ही बघू शकता लुक एकदम वेगळा येतो हाताचा आणि दिसायला एकदम क्लासी दिसतो. आणि लगेच आपल्या हाताकडे ना लोकांचं लक्ष जातं, अरे हां तुम्ही काय ज्वेलरी म्हणजे काय ज्वेलरी घातलेली आहे तुम्ही, किंवा असं वॉचकडे लक्ष जातं, त्या कड्याकडे लक्ष जातं. तर हे एक असं आहे. त्यासोबत या घड्याळासोबत भरपूर मी वेगवेगळे तुम्हाला घालून दाखवणार. त्यानंतर असं युनिक डिझाईन आहे कड्याची, हे बघा, हे पण इतकं भारी दिसतं. हे कालच्या व्हिडिओमध्ये मी घातलं होतं, वन पीस घातला होता, तर गोल्डन कलरची वॉच आणि त्याच्यासोबत हे कडं इतकं भारी दिसतं ते, तुम्ही बघू शकता, ते एकदम मस्त वाटतं ते. ही अशी एक डिझाईन आहे, हे बघा, ही अशी जवळून डिझाईन दाखवते. त्यानंतर मग ही एक डिझाईन आहे, ही सगळ्यात फेवरेट डिझाईन आहे माझी, कारण की खूप वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना, भरपूर जणांना असं वाटलं ही दुसरी वॉच आहे का नाही, तर ही अशी डिझाईन आहे. हे पण कडं आहे, तुम्ही घड्याळासोबत पण घालू शकता किंवा एका हातात घड्याळ जरी घातले तरी दुसऱ्या हातात आहे ना हे नॉर्मल असं कडं घालू शकता, म्हणजे दुसऱ्या हातात काही नसेल तर असं घालू शकता. हे बघा असं नॉर्मल, पण मला ना मोस्टली घड्याळासोबतच घालायला आवडतं, तर तुम्ही बघू शकता. मला आवडतं असं वेगवेगळ्या घड्याळासोबत असे वेगवेगळे कडे घालायला, खूप भारी वाटतं ते. हे बघा, ही एक डिझाईन आहे. त्यानंतर अजून एक डिझाईन आहे, म्हणजे हे कडं आहे, एकदम सिम्पल आहे, नाजूक आहे. हे मी ग्रीसवरनं घेतलं होतं, हे पण हे बघा छान वाटतं. त्यानंतर एक आहे सिल्वर कलरचं कडं. ही माझी दुसरी सिल्वर कलरची वॉच आहे ना, तर या वॉचसोबत मी हे कडं घेतलं होतं. हे बघा, ॲक्च्युली या वॉचसोबतच हे कडं आलं होतं. तर ही जर वॉच जेव्हा घालते ना तेव्हा हे कडं घालते मी, आणि बाकीच्या ज्या वॉच आहे माझ्याकडे गोल्डन कलरचे आहे, गोल्डन सिल्वर असं थोडं मिक्स आहे, तर त्याला ते गोल्डन कलरचेच कडे खूप छान दिसतात. तर मी या वॉचसोबत हे कडं घालते मी. आणि दुसरं एक कडं आहे, ते असं डायमंडचं आहे, कडं नाही म्हणणार आहे, याचं थोडंसं ब्रेसलेट टाईप आहे. हे बघा, तर हे पण खूप सुंदर दिसतं. हे बघा, हे असं, तर असं हे पण घालते मी खूप वेळेस, वापरलेलं आहे ॲक्च्युली हे डायमंडचं मी खूप, पण त्यामुळे मग मी वेगवेगळे असे कडे घेते घालायला. म्हणूनच हे जेव्हा वॉर्डरोब बनवून घेतलं होतं ना, तर या जेवढ्या पण माझ्या वस्तू आहे ना त्या व्यवस्थित ठेवण्यासाठी मला प्रॉपर असे बॉक्सेस करून घ्यायचे होते, तर वॉचचे असो किंवा हे कड्यांचे असो, तर हे मी व्यवस्थित करून घेतलेले आहे, जेणेकरून व्यवस्थित ती ज्वेलरी आपल्याला सापडणार सुद्धा आणि राहणार सुद्धा. तर हे असे आहे माझे कडे, घड्याळावरचे कड्यांचं कलेक्शन, तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला, मी चालले आता बेलाला स्कूलला आणायला आणि पायपायच चालली, कारण की वातावरण छान आहे, पाऊस पडत नाही, आता थांबला आहे पाऊस. आणि माझं असं बाहेर जाणं होत नाही, फक्त बेलाला स्कूलला सोडायला आणायला तेवढंच होतं. असं खूप वेळ मिळत नाही मला, ते पण मी पटकन बसने जाते, बसने येते. पण असं पायी पायी जाणं खूप कमी होतं. पण जेव्हा मला पॉसिबल होतं तर तेव्हा मी पायी पायी जाते मस्त आणि फ्रेश हवा असते. नॉर्मली वर्कआउट तर करते मी, पण कधीतरी चालणं होतं, त्यामुळे म्हटलं चला आज पायी पायीच जाऊया आणि थोडंसं तुमच्यासोबत सुद्धा बोलते. आणि आता क्रिसमसचं आहे तर इथे जेवढे घरं आहेत ना त्या घरांसमोर आहे ना असे छान छान डेकोरेशन केलेले आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू अशा घरासमोर ठेवलेल्या आहे. काही तीन चार असे घरं आहेत, पण या रस्त्याला नाही तर दुसरा रस्ता आहे ना तिथे, तिथे तर इतकं भारी भारी ना वस्तू ठेवलेल्या आहे, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. परिबेलाला ते घरं बघायला खूप आवडतात आणि ते बघितल्यानंतर परिबेला एकदम खुश होतात. तर चला पटकन पोचते आणि घरी आल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. मग अशीच आली, दहा पंधरा दहा मिनटं झाले मला येऊन. परीला घेऊन गेले होते बॅडमिंटन क्लासला, बेलाला स्कूलला घ्यायला गेले, तिथून आले आणि तिथून आल्यानंतर मग भूक लागली होती, तर मग मी आले ना बाजरीचे डोसे ट्राय केले, सहज माझ्या मनात आले, तर इतके सुंदर झाले ते. तर मी बनवून गेले होते, मनोजला पण खूप आवडले, त्यांच्यासाठी ते डोसे बनवून गेले होते. त्यानंतर मग चहा बनवला, कारण की आल्यानंतर त्यांना भूक लागणार म्हणून. आणि मी पण घाईघाई आवरलं आणि निघून गेले, कारण की परीला पण परीचं पण जेवण होत होतं, बेलाला पण जेवायला दिलं आणि तिला पण घेऊन जायचं होतं सोबत मला बेलाला म्हणून. आणि ते तांदूळ आणि डाळ मी डोस्यासाठी भिजत ठेवलेले आहे, डोसे किंवा इडली जे बनवणार ते. तर आता हे उद्याच मी ग्राइंड करणार, कारण की हे मी साडेचार वाजता हे भिजवले होते, सकाळीच आठ साडेआठ पर्यंत लवकरच मी हे ग्राइंड करून घेणार, कारण की संध्याकाळपर्यंत हे छान फर्मेट होईल म्हणून. आणि ते डोसे इतके सुंदर झाले होते, तुम्हाला दाखवते मी. एक उरलेला आहे, मनोजला तर खूप आवडले आणि मस्त क्रिस्पी झाले होते. बघा हे बघा, इतके पातळ आणि क्रिस्पी बाजरीचा हा डोसा आहे. आणि याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. आणि एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढे टेस्टी होतील ते, कारण की आमच्याकडे थोडं वेगळ्या प्रकारे बनवतात, थोडी भाकरी थापतो तसं, पण त्यामध्ये सगळं ॲड करतात, कांदा, लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ, भरपूर कोथिंबीर, तीळ, ओवा असं टाकून मग थापून मग तसं ते तशी भाकरी बनवतात. पण हे डोसे अमेझिंग झाले होते खरंच. हेल्दी तर आहे, तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये आपण मोस्टली बाजरीची भाकरी खातो, पण हे ऑप्शन खरंच खूप छान आहे. नक्की जमलं तर उद्या किंवा दोन एक दिवसानंतर मी तुमच्यासोबत शेअर का वाटत नाही बाजरीचे खरंच. आणि आता
हे खाऊन तर झालेलं आहे. आम्हाला क्रिसमस ट्री लावायचं होतं ॲक्च्युली, ते गाडीमधनं आणलं सुद्धा, पण बेला झोपली, ती तिथेच झोपली होती, कारण की तिथे एक मोठा रूम आहे. माझी मैत्रीण आणि आम्ही गप्पा मारत बसतो. मग ते बेला दमली होती, मग तिलाच तिथं झोपवलं आणि मग मनोज आलेच होते नंतर घ्यायला. आम्ही आलो घरी आणि आता तिने सोफ्यावर झोपलेली आहे आणि क्रिसमस ट्री दाखवते तुम्हाला. बेला इथे झोपलेले आहे आणि बघा हे क्रिसमस ट्री, तर हे गाडीमधनं काढून आणलेलं आहे मी. आणि या ठिकाणी आम्ही विचार करतोय क्रिसमस ट्री लावायचा. आणि थोड्या वस्तू आहे क्रिसमस ट्रीला लावण्यासाठी, पण अजून थोड्याशा ज्या वस्तू आहे पॉसिबल झालं तर जाऊ उद्या आणायला. हे काढून ठेवलं मी. आता दमलेले आहे दोघी, परी पण दमलेले आहे आणि डोसा छान झाला ना, एकदम भारी झाला ना. परी ट्राय करते, तो मी डोसा बनवला होता तो. आणि ही आता झोपलेली आहे, पण हिला उठून एखादा मिल्क वगैरे देऊन टाकणार मी. चला आता मनोजला विचारते काय सिम्पल बनवायचं आहे का, मग ते बनवते. आणि तुम्ही बघत असाल काही व्हिडिओमध्ये का नुसती माझी धावपळ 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 चालू आहे आणि जे माझं ते रुटीन असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. चला,
नेहमीसारखं जे असतं ते माझं आवरून झालेलं आहे. आणि मागच्या वेळेस मनोजने आणि मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवला होता, तर तो व्हिडिओ बघून भरपूर जणांचे परत मला कमेंट्स येत आहे का कोमल जे आय टीमध्ये जर जॉब पाहिजे असेल तर मग फ्रेंच आणि लक्झमबर्गिश येणं गरजेचं आहे का? तर त्या व्हिडिओमध्ये आम्ही ना दोघांनी क्लिअरली सांगितलेलं आहे का आय टीमध्ये जर तुम्ही असाल तर मग या लँग्वेजची एवढी गरज पडत नाही, इंग्लिश लँग्वेज ठीक आहे, पण जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अजून चांगले बेनिफिट्स जर पाहिजे असतील तर तुम्ही फ्रेंच आणि लक्झमबर्गिश लँग्वेज शिकले तर चांगली गोष्ट आहे. लक्झमबर्गिश फक्त लक्झमबर्ग लक्झमबर्गमध्येच मर्यादित आहे, पण फ्रेंच ही लँग्वेज युरोपियन कंट्रीजमध्ये म्हणजे उपयोगी पडते. आणि लक्झमबर्गमध्ये कसं खूप मिक्स लँग्वेजेस बोलतात. मी यावेळी अगोदर पण सांगितलं आहे, इथं पोर्तुगीज पण बोलतात, लक्झमबर्गिश पण बोलतात, जर्मन पण बोलतात, फ्रेंच पण बोलतात आणि इंग्लिश पण बोलतात. तर आता तुमच्यावर आहे, तर तुम्हाला शिकायचे असेल लँग्वेज तुमच्या करिअरसाठी तर तुम्ही शिकू शकता, अदरवाईज इंग्लिश ओके आहे. आणि मी रिप्लाय पण देत असते मध्ये मध्ये, पण मग मला असं वाटतं या व्हिडिओमध्ये मी ते क्लिअर करते. आणि अजून जर तुम्हाला वेगळे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही मला तसे टॉपिक सजेस्ट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. आणि एज्युकेशनबद्दल पण मला भरपूर जण विचारतात, कारण की आता इथे मार्चपासून, आता म्हणजे दोन हजार पंचवीसचं जे मार्च असणार आहे तेव्हापासून स्कूलमध्ये फॉर्म्स भरत असतात ॲडमिशनसाठी, तर त्याची प्रोसेस काय असते इथे, स्पेशली मी लक्झमबद्दल लक्झमबर्गबद्दलच सांगते तुम्हाला. जर तुम्हाला लक्झमबर्गबद्दलच तुम्हाला जर माहिती हवी असेल एज्युकेशनबद्दल तर त्यावर मी व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला
वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असते तर मला नक्की टॉपिक सजेस्ट करा, म्हणजे त्यावर मी नक्की व्हिडिओ बनवणार. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ मी वेगळे आणायचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.